खूप दिवसांनी भेटताना छान वाटतंय, डेफिनेटली खूप छान वाटतंय. कसं असतं लक्षात घ्या की तुम्ही लहान असताना तुम्हाला तुम्ही बाबांनी उचलून घेतलं असेल समजा, आणि मग बाबांना ऑफिसला जायचं आहे किंवा शॉपला जायचं आहे, बिझनेसला जायचं आहे, तर जावंच लागतं ना. कारण ते कुणासाठी असतं? त्या बाळासाठी असतं. तसं माझं ऑफिस वेगळं आहे एवढंच, त्या ऑफिसमध्ये मला जावंच लागतं माझ्या बाळांसाठीच. आलं लक्षामध्ये? कारण बाळांच्या भविष्याची तरतूद करायची असते. जे बाळांचे इवलेसे हात करू शकत नाहीत, पण जे बाळांसाठी होणं आवश्यक आहे ते घडवण्यासाठी आईला आणि बापाला मेहनती करावीच लागते. त्यासाठीच त्या बाळाचा विरह बापालाही सहन करावा लागतो आणि बाळालाही सहन करावा लागतो. आज जो काही मी तुमच्यापासून सो कॉल गुरुवारी अदृश्य झालो, तो मी अशाच मी होतो आपल्या हॅपी होममध्येच, सगळ्यांना माहिती आहे बरोबर. परंतु तरी देखील जे काही चाललं होतं तो माझा बिझनेस होता, माझ्या बाळांसाठीचा, बरोबर. बिझनेस मी ज्याला व्यापार म्हणू शकत नाही, कारण busyness, busy dashness is right word I feel. तर मग बाबू मागच्या वेळेस तुम्ही तपश्चर्या केली, ह्यावेळी आम्ही ऐकलं तुम्ही व्रत करताय, उपासना करताय, का? बाळांसाठी, बाकी काहीही कारण नाही. मला उगीच काही तुम्हाला लंब चौडं भाषण द्यायचं नाही की मी अमुक A one two three four five hundred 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 कारणांसाठी नाही. एकच simple reason, for my own kids, माझ्या स्वतःच्या बाळांसाठी. That's all. समजलं?